नमस्कार. काल आपण पॅरिस ऑलिम्पिकवर सराव प्रश्न पाहिले. एकूण प्रश्न होते 26. आज आपण पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धा 2024चे सराव प्रश्न पाहणार आहोत. आणि हे प्रश्न मी कुठून घेतले आहेत, तर देवा जाधवर सरांचं जे टेलिग्राम चॅनल आहे ते सर्च करत असताना मला याची PDF सापडली. मग मी म्हटलं याच्यावर आपण व्हिडिओ बनवूया. तर तिकडून मी ही PDF घेतली आहे, त्याची प्रिंट मारली आहे आणि मग हा व्हिडिओ बनवते आहे. ठीक आहे. आता आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी दोन गोष्टी सांगायच्या आहे. एका मॅडमने मला कमेंट केली होती, फार हक्काने त्यांनी म्हटलं होतं की मॅडम प्लीज तुम्ही आता प्लेलिस्ट बनवा सगळ्याच्या. तर मी त्यांना म्हटलं होतं हो मी बनवते, फक्त मला थोडा वेळ मिळू द्या. तर मी काल रात्री बसून प्लेलिस्ट बनवले आहेत, तुम्हाला दाखवते. हे यूट्यूब चॅनल आहे आणि इकडे प्लेलिस्ट आहे. ठीक आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळ्या प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. तर म्हणजे आता तुम्हाला सोयीस्कर होईल या पद्धतीने सगळे व्हिडिओ बघायला. जे आत्ता जे रिसेंट आहे ते सगळे मी बनवले आहे आणि माझे ओल्ड काही व्हिडिओ आहे त्यांचे पण मी प्लेलिस्ट बनवते. पण हे सगळे 70वी आवृत्ती जी चालू घडामोडीची देवा जाधवर सरांची 70वी आवृत्ती आहे ना, त्याच्यावर जे व्हिडिओ बनवले त्यांची मी प्लेलिस्ट बनवली आहे आणि अजून काही व्हिडिओ होते त्यांची पण प्लेलिस्ट मी बनवली आहे. आणि दुसरी गोष्ट, एका मॅडमने मला सांगितलं होतं की मॅडम तुमचं टेलिग्राम चॅनल आहेत का? तर टेलिग्राम चॅनल पण मी काल रात्रीपासून बनवून घेतलं. तर हे आहे टेलिग्राम चॅनल. जे यूट्यूबचं नाव आहे Ekakshi MPSC, तेच टेलिग्राम चॅनलचं नाव आहे. तिकडे जो लोगो आहे, जो माझा फोटो आहे तोच मी इथेही ठेवला आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला सोपं होईल शोधायला जर सापडत नसेल तर. आणि तिकडच्या <coughs> सगळ्या लिंक मी इकडे ह्या चॅनलवर सगळ्या शेअर केलेल्या आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला इकडे तिकडे जरी सापडल्या नाही तरी तुम्हाला इकडे ह्या लिंक सगळ्या मिळून जातील. हां, अशा पद्धतीने. तर मग ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पण कधी कधी काय होतं ते रिलोड करा म्हणता किंवा जॉईन होत नाही, तर म्हणून तुम्ही नाव पण लक्षात ठेवा आणि Ekakshi MPSC असं सर्च करून जर तुम्ही भेटलं तुम्हाला तर ठीक आहे, <coughs> भेटायला तर पाहिजे, किंवा मग लिंक मी शेअर केलेली आहे. बरं, टेलिग्राम चॅनलचा उद्देश माझा हा आहे की काही काही गोष्टी म्हणजे मला कधी कधी थोडं अवांतर बोलायचं असतं किंवा काही माहिती शेअर करायची असते, तर मी तिथे तुम्हाला सांगत जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा माझा उद्देश टेलिग्राम चॅनलचा की समजा मी नसेल काही दिवस काही कारणास्तव, तर मग मी अचानक तुम्हाला सांगू नाही शकत ना सगळ्यांना, तर मग मी तिथे नाही आले माझे 4-5 दिवस व्हिडिओ, 2-3 दिवस व्हिडिओ नाही आले, तर मग तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन बघत जा की मॅडमने काही माहिती किंवा काही इन्फॉर्मेशन दिली आहे का, त्या का नाही आहेत म्हणून, किंवा किती दिवस नाही आहे म्हणून. ठीक आहे, कारण हे मी तुम्हाला कसं सांगणार ना, त्याच्यासाठी मेन माझा उद्देश आहे आपल्या कम्युनिकेशनसाठी. आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून ठेवत जा. काहींचे उत्तर वाटल्यास मी टेलिग्राम चॅनलला देत जाईल किंवा छोटे छोटे उत्तर असतात तेव्हा मी <coughs> तुम्हाला कमेंटमध्येच खाली लगेच मेन्शन करत असते किंवा मग व्हिडिओमध्ये देत असते. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा 2024 सराव प्रश्न. पहिला प्रश्न आहे, पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये सर्वाधिक लहान वयात भारताकडून कोणी पदक जिंकले? शीतल देवी. शीतल देवी महत्त्वाचं नाव आहे, नीट लक्षात ठेवा, पुढे पण येईल सांगते. खालीलपैकी पहिला प्रश्न पुन्हा वाचते. पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये सर्वाधिक लहान वयात भारताकडून कोणी पदक जिंकले? तर शीतल देवी. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने रौप्य पदक पटकावले परंतु इराणच्या सुवर्णपदक विजेते बेत सहाय सादेघतचे पदक काढून घेतल्यानंतर त्यास रौप्य पदकाऐवजी सुवर्णपदक मिळाले? तर त्या खेळाडूचं नाव आहे नवदीप सिंह. नवदीप सिंह. आता हे कसं लक्षात ठेवा की रौप्यनंतर त्याला सुवर्ण मिळालं तर नव्याने त्याला सुवर्ण मिळालं. नव्याने, नवदीप, नवदीप, नववरून नव्याने त्याला सुवर्ण मिळालं असं लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे <coughs> पुढचा प्रश्न, पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाडूंनी 2 पदके जिंकली? तर प्रीती पाल. पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाडूंनी 2 पदके जिंकली? तर आता यांनी तर नाही जिंकली हे नीट लक्षात ठेवा. अवनी लेखारा, मनीष नरवाल आणि सिंहराज अधाना. प्रीती पाल ने 2 पदके जिंकली. आता कसं लक्षात ठेवायचं? प्रीतीचं पी, पालचा पी. आता पी पी मी लिहिलंय म्हणजे काय, 2P झालं. 2P ही ट्रिक झाली. म्हणजे याचा आपण त्याचा फुल फॉर्म काय करायचा, 2 P for पदके, 2P आणि 2 पदके आणि P for पदके. हां, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. पुढे बघूया, खालील विधाने लक्षात घ्या. <clears throat> Tokyo para ऑलिम्पिकमध्ये भारत 24व्या स्थानी होता. पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये भारत 18व्या स्थानावर आहे. आत्तापर्यंतची अंतिम, आता टोकियो म्हणजे जी मागच्या वेळेस झालेली ती, त्याच्यात 24व्या स्थानी, आत्ताच्या याच्यात 18व्या स्थानावर आहे. आत्तापर्यंतची अंतिम पदतालिकेतील पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये ही सर्वोत्तम कामगिरी आहे, बरोबर आहे ना, तिन्ही विधानं बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. आत्तापर्यंतच्या पॅराऑलिम्पिकमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? तर 60 पदके जिंकली. हां, किती? 60 पदके जिंकली. आणि त्याचं डिवायडेशन बघा कसं आहे, 16 21 23, 16 21 आणि 23 म्हणजे सिल्वर, सॉरी गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ, गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ. हां, पुढचा प्रश्न, आत्तापर्यंतच्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये बघा, ह्या ज्या संख्या सांगितल्या ना मी, 16, 21, 23, म्हणजे सुवर्ण 16, 21 रौप्य आणि 23 कांस्य, त्याच्यावरच पुढचे 3 प्रश्न आहेत. आतापर्यंतच्या पॅराऑलिम्पिकमध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदके जिंकली? तर 16. पुढचा प्रश्न तसाच आहे, किती रौप्य पदके जिंकली? तर 21. आणि पुढचा तसाच आहे, कांस्य पदके किती जिंकली? 23. राहील लक्षात, 16, 21 आणि 23. इन्क्रीजिंग ऑर्डरने संख्या वाढत जात आहेत. अंक जरी नसतील लक्षात राहत किंवा प्रयत्न करा ठेवायचा. 16, त्याच्यानंतर 21 आणि 23 इन्क्रीजिंग ऑर्डर आहे. हां, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघू. भारताने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सर्वाधिक पदके कोणत्या खेळात जिंकली? तर ॲथलेटिक्समध्ये. पुढचा प्रश्न, पॅरिस पॅराऑलिम्पिक बरोबर विधाने ओळखा. तिन्ही विधाने बरोबर आहे. या स्पर्धेत भारताने 7 सुवर्णपदके जिंकली, या स्पर्धेत भारताने 9 रौप्य पदके जिंकली आणि या स्पर्धेत भारताने 13 कांस्य पदके जिंकली. बरोबर. कसं लक्षात ठेवायचं? एक तर 7913 असं लक्षात ठेवा, 7913 हा आकडाच लक्षात ठेवा. किंवा मग दुसरी गोष्ट कसं, 7, 7ने सुरू होतं, स 7, स सुवर्ण, स 7 हा आकडा सने सुरू होतो, सुवर्ण हा शब्द सने सुरू होतो. मग 7ने सुरू करायचं आहे, 7च्या पुढे 2 मिसळले की 9 आणि 9मध्ये 4 मिसळले की 13. ठीक आहे, असं पण लक्षात ठेवू शकता. 7 8 9 9 10 11 12 13 अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा, नाहीतर मग डायरेक्ट 7913 आणि मग क्रम लक्षात ठेवा, सुवर्ण, रौप्य आणि कांस्य. ठीक आहे, पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्या. प्रीती पालने 100 मीटर शर्यत 14.21 सेकंदात पूर्ण केली, बरोबर आहे. आणि प्रीती पालने 200 मीटर शर्यत 30.1 सेकंदात पूर्ण केली, हां, हे पण बरोबर आहे. 100 मीटर 14.21 आणि 200 मीटर 30.1 सेकंदात. पुढचं, पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये मिश्र सांघिक प्रकारात कोणी कांस्य पदक पटकावले? हां, मिश्र सांघिक प्रकारात कोणी कांस्य पदक पटकावले? तर शीतल देवी आणि राकेश कुमार. कसं लक्षात ठेवायचं? तर काचेच्या बाउलमध्ये शी रा, शीतलचा शी, राकेशचा रा, शी रा आणि काचेच्या वरून कांस्य पदक लक्षात ठेवायचं. बाउलमध्ये तर हे मी जोडण्यासाठी, वाक्य पूर्ण होण्यासाठी वापरलं. काचेच्या बाउलमध्ये शी रा, शी फॉर शीतल देवी, रा फॉर राकेश. किंवा मग नुसतं एवढंच लक्षात ठेवलं, रा शी, रा फॉर Rakesh, she for Sheetal. हां, असं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल, जे सोपं वाटेल ते लक्षात ठेवा. पुढे, ईशान्य भारतातील होकातो होत्सेमा याने गोळाफेकमध्ये कांस्य पदक जिंकले. त्याने गोळा किती मीटर फेकला? तर 14.65 मीटर. ईशान्य भारतातील होकातो होन्सेसेमा याने गोळाफेकमध्ये कांस्य पदक जिंकले. त्याने गोळा किती मीटर फेकला? तर 14.65 मीटर फेकला. पुढचा प्रश्न, सलग 2 पॅराऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणारी एकमेव खेळाडू कोण? तर अवनी लेखारा. सलग 2 पॅराऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणारी एकमेव खेळाडू कोण? तर अवनी लेखारा. तिरंदाजीमधील पहिले सुवर्ण पदक भारतातील कोणत्या खेळाडूने जिंकले? तर हरविंदर सिंगने जिंकले. हां, तिरंदाजीमध्ये हरविंदर सिंगने पहिले सुवर्णपदक जिंकले. तिरंदाजीमधील पहिले सुवर्णपदक भारतातील कोणत्या खेळाडूने जिंकले? तर हरविंदर सिंगने. दीप्ती जीवनजीने 400 मीटर शर्यत किती सेकंदात पूर्ण केली? दिसला ना प्रश्न तुम्हाला? दीप्ती, मी तृप्ती म्हटली असेल तर सॉरी, हां, माझ्या लक्षात नाही राहत मी काय म्हटली आधी, आणि नंतर मला करंट लागतो की मी काहीतरी चुकीचं बोलले. दीप्ती जीवनजीने 400 मीटर शर्यत किती सेकंदात पूर्ण केली? तर त्याचं उत्तर आहे, एक मिनिट, 52.82 सेकंद. ठीक आहे. पुढचा प्रश्न, शरद कुमारने पुरुष उंच उडीमध्ये मीटर डॅश डॅश मीटर उंच उडी मारून रौप्य पदक पटकावले. 1.88 मीटर. हां, आता कसं लक्षात ठेवा, म्हणजे मला जिथे वाटतंय ना की हे थोडक्यात लक्षात राहू शकतं तर त्या पद्धतीने मी सांगते. शरद कुमारने पुरुष उंच उडीमध्ये डॅश डॅश मीटर उंच उडी मारून रौप्य पदक पटकावले. तर किती? 1.88 मीटर. आता शरद कुमारने कसं लक्षात ठेवा की ते उंच उडीमधले आहे म्हणून. तर माझे सख्खे मामा, आम्ही जेव्हा छोटे होतो ना तेव्हा ते आम्हाला कराटे करून दाखवायचे, यायचे त्यांना किक वगैरे मारायचे आणि ते खूप उंच उडी मारायचे कराटे करता करता. आता कराटे नका लक्षात ठेवू, नाही तर मी कराटे सांगते आणि कराटेतून उंच उडीमध्ये गेली, नाही तर तुम्ही डोक्यात कराटेच ठेवाल. तर कराटे नाही सांगायचे मला, मी शिकवते तुम्हाला. म्हणजे Ekakshi MPSCच्या मॅडमचे सख्खे मामा, त्यांचं नाव होतं शरद. आता जरी लांब लचक ट्रिक असेल तरी जर लक्षात राहत असेल तर लक्षात ठेवा, एक मार्क्स तर मिळतो आपल्याला. शरद मामा, शरद मामा आम्ही लहान असताना आम्हाला कराटे करून दाखवायचे आणि ते खूप उंच उडी घ्यायचे आणि खरंच घ्यायचे. तर शरद कुमार उंच उडीमध्ये खेळतात. हां, शरद कुमार कोणता खेळ? उंच उडी. आणि रौप्य पदक पटकावलं कसं लक्षात ठेवा, शरद, शरद र येतं ना मध्ये, तर र येतो म्हणून रौप्य पदक. आता जरी कोणी म्हणेल की मध्ये येतो मग कसं काय काही पण ट्रिक बनवता का, तर असं नाही, लक्षात राहतं माझ्या म्हणून मी सांगते, माझ्या जे लक्षात राहतं तेच सांगते. ठीक आहे, शरद त्या रवरून मी रौप्य लक्षात ठेवले. ठीक आहे, तुम्ही पण लक्षात ठेवा जर सहजगत्या तुमच्या लक्षात राहत असेल तर. नंतर पुढे जाऊया. मरियप्पन थंगवेलूने पुरुष उंच उडीमध्ये डॅश डॅश मीटर उडी मारून कांस्य पदक पटकावले. किती? 1.85 मीटर, पण यांनी कांस्य पटकावले. ठीक आहे, पुढे हां, खालील विधाने लक्षात घ्या. अजित सिंगने 65.62 मीटर भाला फेकून रौप्य पदक पटकावले आणि सुंदर सिंग गुर्जरने 64.96 मीटर भाला फेकून कांस्य पदक पटकावले. आता सुंदर सिंग गुर्जर भालाफेक आणि कांस्य कसं लक्षात ठेवायचं? सुंदर भाला काचेचा, काचेचा किंवा कांस्याचा किंवा ब्रॉन्झचा म्हटलं तरी चालेल ना, पण मी कांस्याचा काच घेतले लक्षात ठेवण्यासाठी. सुंदर भाला कसा आहे? सुंदर आहे. आता भाला बरेच खेळ होते इथे, थाळी फेक, थाळी होती, गोळाफेक होता, पण सुंदर काय आहे? सुंदर भाला आहे हे लक्षात ठेवायचं. थाळी किंवा गोळ्याला सुंदर नाही म्हणायचं आपल्याला बरं का. सुंदर भाला, सुंदर भाला काचेचा, सुंदर फॉर सुंदर सिंग गुर्जर, भालावरून भालाफेक आणि त्यांना कांस्य पदक मिळालं असं. नंतर अजित सिंग यांनी 65.62 मीटर भाला फेकून रौप्य पदक जिंकले. कसं लक्षात ठेवायचं? अजित सिंग, अरिजित सिंग माहिती आहे ना गायक, तर मग ते अजित सिंगचं अर्जित असं लक्षात ठेवायचं आणि तो र येईल ना त्याच्यावरून रौप्य लक्षात ठेवायचं. अरिजित, अजित सिंग, अरिजित सिंग, तो रवरून रौप्य पदक लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आता पुढे दोन्ही विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी बरोबर विधाने ओळखा. तर चारही विधानं बरोबरच आहेत. पुरुष क्लब थ्रोमध्ये धरमवीर याने 34.92 मीटर थ्रो केला. पुरुष क्लब थ्रोमध्ये प्रणव सुरमा याने 34.59 मीटर थ्रो केला. जुडो खेळातील भारतासाठी पहिले पदक कपिल परमारने जिंकले आणि प्रवीण कुमारने 2.8 मीटर उंच उडी मारून सुवर्णपदक पटकावले. ठीक आहे, सगळे विधानं बरोबर आहेत. फक्त आता याच्यात काय, हां, जुडो खेळातील भारतासाठी पहिले पदक कपिल परमारने जिंकले. आता कसं लक्षात ठेवा, कपिल परमार जुडो खेळाशी संबंधित आहे. तर कपिलवरून कपिल शर्मा लक्षात ठेवा. आणि कपिल शर्मा काय नेहमी आपल्याला हसवतात ना, पण इथे कपिल काय करतो? जुडो कराटे खेळतो, जुडो. मग असं कोरिलेट करून लक्षात ठेवा, कपिल परमार जुडो. आणि इकडे प्रणव सुरमा आहे आणि प्रवीण कुमार आहे. प्रणव सुरमा यांचा पुरुष क्लब थ्रोमध्ये, हां, आणि प्रवीण कुमार हे उंच उडीमध्ये, हां. आणि यांचं कसं लक्षात ठेवायचं? उडी मारण्यात फार प्रवीण येतो असं लक्षात ठेवायचं. फार प्रवीण आहे. प्रवीण म्हणजे प्रावीण्य मिळवलेलं. कशात प्रवीण आहे? उडी मारण्यात प्रवीण आहे. सुंदर काय आहे? भाला सुंदर आहे. हां, उडी मारण्यात प्रवीण असणं, उडी मारण्यात, त्याला दुसऱ्याच्याशी कोरिलेट नका करू. उडी मारण्यात प्रवीण येतो म्हणजे उडी मारण्यात प्रवीण कुमार असं लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील किती खेळाडूंनी आतापर्यंत पॅराऑलिम्पिकमध्ये पदके जिंकली? तर 3 खेळाडूंनी. ठीक आहे, पुढचा प्रश्न त्याच्याशीच संबंधात आहे. पॅराऑलिम्पिकमध्ये खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या खेळाडूने पदक जिंकले नाही? तर खशाबा जाधव यांनी जिंकले नाही, कारण त्यांनी कशात जिंकले? ऑलिम्पिकमध्ये जिंकलेले. तर कोण 3 आहेत ते? मुरलीकांत पेटकर, भीमराव केसरकर आणि सचिन खिलारी. ठीक आहे, पुढे पॅराऑलिम्पिकमध्ये खालीलपैकी कोणत्या खेळाडूने गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक या वेगवेगळ्या खेळांमध्ये अनुक्रमे रौप्य, कांस्य आणि कांस्य पदक जिंकले? गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक, रौप्य, कांस्य, कांस्य. तर जोगिंदर सिंग बेदी आहे, जोगिंदर सिंग बेदी यांनी. ठीक आहे, पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश यावर्षी भारताने सर्वप्रथम पॅरा ऑलिम्पिकमध्ये सहभाग घेतला, ते वर्ष होतं 1968 आणि 1972मध्ये भारताने पॅरा ऑलिम्पिकमध्ये पहिल्यांदा पदक जिंकले. त्यावेळेस भारत पदतालिकेच्या किंवा पदतालिकेत कितव्या क्रमांकावर होता? तर 25व्या क्रमांकावर होता. ठीक आहे, अशा पद्धतीने आपले काल 26 आणि आज 25 प्रश्न झालेले आहेत. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.